हॅलो एव्हरीवन, कधी तुम्ही सगळ्या कांद्याची भाजी ट्राय केली आहे का? आज आपण बघणार आहे अगदी सोप्या पद्धतीने कमी इन्ग्रेडियंट्समध्ये आणि कमी वेळेमध्ये होणारी कांदा दही मसाल्याची रेसिपी. सगळ्या कांद्याची भाजी आहे. माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, नवीन रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. जर घेतलेले आहे आपण अशा पद्धतीने छोटे छोटे कांदे घेतलेले आहे. तुमच्याकडे ज्यावेळी छोटे असेल घेतले तरीही चालेल. त्याच्या आपण अशा पीसेसमध्ये कट केलेले आहे. साल काढून मी हाफ हाफ कट केलेले आहे. टोमॅटो प्युरी केलेली आहे, आलं लसूणची पेस्ट केलेली आहे. आपण भाजीसाठी लागणारी पूर्वतयारी करून घेणार आहे. आता करण्यामध्ये एका वाटीमध्ये घेणार आहे आपण दोन चमचे दही, एक मसाला तयार करायचा आहे आपल्याला. त्यामध्ये टाकायचा आहे आपल्याला हळद, तिखट, धनापूड, थोडंसं आपण गरम मसाला टाकणार आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. दह्याचा वापर केला आहे, मी यामध्ये साखर टाकणार आहे, बिलकुल स्किप करू नका, साखर मस्ट आहे. आणि कसुरी मेथी टाकायची आहे आपल्याला. सर्व इन्ग्रेडियंट्स मस्तपैकी मिक्स करून घ्यायचे आहे आपल्याला. आपण भाजीसाठी लागणारी पूर्वतयारी करून घेणार आहे, म्हणजे फोडणी घालताना पटापट आपली भाजी फोडणी घातला जाईल आणि वेळ पण कमी लागेल. छान आपला दह्याचा मसाला करून घ्यायचा आहे. एकदम खमंग भाजी तयार होते. इथे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. बघा अशा पद्धतीने आपण तयारी करून घेतलेली आहे. हे सर्व इन्ग्रेडियंट्स वन बाय वन वापरून आपण छान अशी मस्त भाजी तयार करणार आहे. तर वेळ न घालवता लगेचच होणार आहे आपल्या भाजीच्या फोडणीकडे. जसे आपण गॅसवर पॅन गरम करायचा आहे, त्यावर आपण मग टाकणार आहे आवश्यक तेवढं तेल. तेल आपल्याला छान गरम होऊ द्यायचं आहे. त्यामध्ये टाकायचं आहे जिरं, मोहरी आणि दह्याचा मसाला जो केला होता आपण तो टाकणार आहे. मस्त तेलामध्ये आपल्याला दह्याचा जो मसाला आहे तो शिजवून घ्यायचा आहे. तेलामध्ये मस्तपैकी बघा थोडंसं पाणी टाकलेलं आहे आपण. ज्या वाटीमध्ये आपण दह्याचा मसाला केला होता त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण तेच पाणी टाकलेलं आहे. आता त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला आलं लसूणची पेस्ट. त्याला छान शिजवून घ्यायचं आहे. व्यवस्थित आलं लसूणची पेस्ट शिजला गेली की त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला टोमॅटो प्युरी. आता त्याला आपण छान शिजवून घ्यायचं आहे. बघा मस्तपैकी आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता त्याला छान तेल सुटू द्यायचं आहे. आता त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला कांदा. तर मी अर्ध्या अर्ध्या पीसेसमध्ये करून टाकलेला आहे. तुम्ही सगळा कांदा टाकला तरीही चालेल, कारण आपल्या भाजीचं नावच सगळ्या कांद्याची भाजी आहे. आणि त्याला मस्त शिजू द्यायचं आहे आपल्याला. वाफ काढायची आहे. कांदा मस्त मसाल्यामध्ये ग्रेव्हीमध्ये शिजू द्यायचा आहे. नरम होईस्तोवर कांदा व्यवस्थित नरम झाला की ना त्याच्या पाखडा पाखडा आपल्याला अलग अलग करायच्या आहे. बघा अशा पद्धतीने छान आपला कांदा झाकून ठेवलेला आहे. मस्त त्याला वाफ काढलेली आहे. आपला कांदा बघा व्यवस्थित शिजलेला आहे. आता आपण काय करणार, त्याच्या त्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे. तर ग्रेव्हीचं जे प्रमाण आहे ना तुम्ही तुमच्या आवडीने करा. तुम्हाला जसं घट्ट पाहिजे असेल, पातळ पाहिजे असेल तसं तुम्ही करून घेऊ शकता. खूपच स्वादिष्ट भाजी होते, कमी वेळामध्ये होते. एखाद्या वेळेस आपल्याकडे जर भाजीचा काही नसेल तर ही भाजी नक्की ट्राय करून बघा, खूपच टेस्टी भाजी होते. आता आपण अशा पद्धतीने चमच्याने जेव्हा कांदे जे आहे त्याचे पा पाखळ्या ते अलग करून घेणार आहे बघा, म्हणजे त्याला आतपर्यंत मस्तपैकी मसाला लागला गेला पाहिजे. बघा मस्त भाजी तयार झालेली आहे. त्यावर टाकायचं आहे आपल्याला कोथिंबीर आणि गरमागरम भाजी आपल्याला सर्व करायची आहे. भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर तुम्ही भाजी सर्व करायची आहे. मस्त आस्वाद घ्यायचे आहे. तुम्हाला माझ्या आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा.
आणि मला भरभरून सपोर्ट करा. तयार आहे आपली मस्तपैकी सगळा कांदाची दही मसाल्याची भाजी. तुम्हाला आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशा सोप्या सोप्या भाजींच्या रेसिपींबरोबर. बाय.